तर नमस्कार मंडळी, मी Atharv Rangankar पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसानंतर आपण फिशिंगसाठी जातोय. बघूया काय मासे मिळतील ते तुम्हाला दाखवतो. पण आता वातावरण पण आता खूप बदललेलं आहे आणि पाणी आता समुद्र पाहू शकता इथे खवळलं आहे. वाऱ्याचं वातावरण आहे, अचानक पाऊस येतो. आता ऊन पण खूप पडलं आहे. ऑक्टोबरमध्ये पाहू शकता मित्रांनो पाऊस पडतो. आता हे वातावरण किती दिवस चालेल काय सांगता येत नाही. आता माझ्या इथे बघू शकता तुम्ही वाळूवरती इकडे खूप सारे जेलीफिश मरून पडले तिकडे या वातावरणामुळे. बघा मित्रांनो, आपण गणेशगुळे समुद्र किनारी आलो आहे. तिथे बघा या बदललेल्या वातावरणामुळे समुद्री जीवांवर काय परिणाम झालेला आहे. बघा इथे जेलीफिश आहे, मेलेलं आहे जेलीफिश. असे बघितलं तर पूर्ण किनाऱ्यावर हे सर्व जेलीफिश मृतावस्थेत दिसते तुम्हाला. किती सगळे जेलीफिश इकडे मेलेले आहेत. ते पुढे पण सगळीकडे जेलीफिश मेलेले आहेत. आणि पाणी बघू शकता तुम्ही, पूर्ण वातावरण बदललं आहे आणि हे खवळलेला समुद्र झालेला आहे. बघा तर ऊन पडलाय, सकाळी पाऊस होता, आता ऊन पडलाय. परत थोड्या वेळाने म्हणजे आता वातावरण चेंज होईल, परत पाऊस सुरू होईल, असं वातावरण सध्या चालू आहे. तर किती दिवस हे वातावरण चालणार आहे काय समजत नाही आहे. हे बघा किती सारे म्हणजे आता जेलीफिश मेलेले आहेत. हे बघा असं पूर्ण खचच पडलंय इकडे. समुद्र किनारा पूर्ण म्हणजे जेलीफिशनेच भरलाय. पायाखाली सर्वत्र जेलीफिशच आहेत. हे बघा. तर आता आपण जाऊया पुढे फिशिंगच्या स्पॉटला, बघूया किती मासे मिळतील, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मित्रांनो कोकणातील रानमेवा दाखवतो. एक फळझाड आहे इथे वाटेतच आहे. हे बघा, ह्याला म्हणतात बकुळाचं झाड. इथे पाहू शकता, इथे तुम्ही झाडावरती खूप सारी बकुळं धरली आहेत. हे आता कच्ची आहेत, ह्या सीझनला खूप येतात हे फळं. आणि ही फळं मित्रांनो खातात. तुम्हाला पिकलेली दोन तीन फळं दाखवतो मी, काढलेत ती.
ही बघा, ही बकुळ आहेत, म्हणजे छोटी सुपारीसारखी दिसतात ही फळं. आणि ही एकदम पिकलीत ना की खातात, आणि थोडी कच्ची असलीत की घसा खवखवतो. तर ही फळं आहेत मित्रांनो, हे बघा. तर ही अशीच खूप सारी इकडे लागली आहेत, वरती काही पिकली आहेत, पण हात पोचत नसल्यामुळे मी ही एवढीच काढली. आता आपण इथून समोरून जाणार आहे आणि आता स्पॉटला लवकरात लवकर जाऊन तुम्हाला बघूया मासे किती मिळतात ते दाखवतो. आणि आता पाणी पण खवळलेलं आहे, पूर्ण खवळलेलं आहे, लाटा पण येत आहेत, हाय टाईड आहे, पाणी भरणार आहे. इथे बघू शकता, इथे स्पॉट बघा कसला खतरनाक आहे. आपण या खडकावरून समोरच्या इथून फिशिंग करणार आहे इथे खाली. तर बघूया काय मासे मिळतात ते तुम्हाला दाखवतो पुढे. खूप वेळानंतर एक मासा लागलाय, एकच मिळालाय. बघूया, हा बघा केवढा मोठा मासा आहे. त्याचं नाव काय ते मला माहिती नाही, घरी गेल्यावर सांगतो काय नाव आहे त्याचं. हे बघा मित्रांनो, ह्या स्पॉटला मला एक मासा मिळाला, खूप वेळानंतर मिळालाय, एक मिळालाय. हा बघा, दीड किलोचा मासा आहे, दीड किलो साधारण, एक किलोच्या जास्तच. कुठला मासा आहे का माहिती नाही, ह्याचं म्हणजे नाव माहिती नाही मला, घरी जाऊन विचारतो कुठला मासा आहे ते सांगतो तुम्हाला. मोठा मासा आहे, खूप ताकद लावली याने. तुम्हाला जर याचं नाव माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. दाखवतो तुम्हाला त्याची साईज. बघा माझा हात केवढा आहे बघा त्याच्यासमोर, त्याच्यासमोर केवढा हात छोटा वाटतोय माझा. मोठा मासा आहे, एक किलो दीड किलोपर्यंत बसेल. नाव त्याचं मला माहिती नाही काय ते, जर नाव माहिती असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप ताकद लावली याने. बघा केवढी साईज आहे.